Hello, good morning. तर मी चाललेले आहे माहेरी, कारण आता लग्नाची सीझन आहे, बरेच इकडे पूजा वगैरे आहेत, त्यामुळे आणि द्वीपलासुद्धा सुट्टी आहे, त्यामुळे सतत ये जा ये जा होतं. तर द्वीपची इच्छा होती आज AC ट्रेनने बसायची, म्हणून आज त्याचंच मी तिकीट बुक केलं होतं. आणि सकाळी झोपून आला होता, तरीसुद्धा द्वीप इकडे झोपलेला. आता आम्ही चालले कल्याण टू दादर.
चल इकडे.
किती थंडी लागते ना,
कसं वाटतंय की AC train मध्ये असा पाऊस पडतो का?
याच्याच मागे नॉन AC train आहे, पण तिचं उलट टायमिंग परफेक्ट होता आणि ही उशिरा होती. विरारवरून आम्हाला ट्रेन मिळेल असं वाटत नाही. 5-10 मिनटं ही उशिराने ट्रेन चालत आहे, बघू मिळते की नाही ते. आणि द्वीपला खूप थंडी लागत होती, म्हणजे टेम्परेचर ह्याचं खूप जास्त असतं. जर लहान मुलांना आणत असतील तर काहीतरी जर कॅरी केलं तर खूप बरं होईल. विरारपासून ट्रेन मिस झाली आणि फायनली नंतर दुसरी ट्रेन मिळाली आणि आम्ही इथे बर्गर घ्यायला आलेले पालघरला पॉम्समध्ये. आम्ही घरून 10 वाजता निघाले, आता वाजले 3 आणि अजून तर 1 तासाचा प्रवास आमचा बाकी आहे. 4:30 वाजले, आता आम्ही पोचलेत आणि आल्या आल्या ह्याने माझं कानातलं घेतलं आहे.
दे माझ्या कानातला, दे दे दे. टी शर्ट घातलाय तू? कोणाचं टी शर्ट घातलाय? दादा. आणि दादा कुठे गेला? दादा, दादा कुठे गेला? दादा कुठे गेला? दादा, दादा कुठे गेला? हा इकडे आहे दादा. कुठे गेला दादा? नाच.
आणि शर्विन इतका खुश आहे कारण मामा आलेला आहे, त्याचा हा त्याला आनंद झाला आहे.
कोण आला? कोण आला? अरे खाली बघ.
तर आम्ही आज पावभाजी बनवतो, त्यासाठी मटार, बीट, बटाट, गाजर आणि ह्या भोपळा आहे. तुम्हाला आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. ते कुकरमध्ये सर्व भाज्या टाकून आपण बॉईल करायचं आहे, त्याला पाणी टाकून.
आम्ही चाललो आता करवंद खाण्यासाठी.
नाही, केच नाही खेळायचं आपण तिकडे. म्हणजे आपण ना पासिंग बॉल, पासिंग बॉल खेळू. ओके, बसल्यावर मला हात पाय दुखत. मम्मा, मला मला पण हात धुवायचे. आज आम्ही जाणार आहेत करवंद खायला. चला जाता हूँ किसी के दिल में, धड़कते दिल के सुहाने लिए.
आणि ही ह्याला आम्ही खाजरं बोलतात.
का फक्त सांगतो ते बघ, तिकडे पण फार आहेत.
ते दिसतात का व्हिडिओत माहिती नाही. खूप म्हणजे खूप सारे करवंद आले.
पळसाची पानं.
तोडू का? आणि मध्ये मी करवंद घेऊ आता. कच्ची सुद्धा आहेत, पिकलेली. खूप धामणं आहेत. हे बघा, धामणं आहेत कच्ची. हे बघा. आणि हे तर गेले, पोचले सुद्धा इकडे. आणि हा जो झाड आहे ना, आता मी त्याचं नाव विसरली, सुकले पण ह्याचा फेस निघतो. आधी ह्याने केस सुद्धा धुवायचे, कपडे धुवू शकतात, त्याच्यामधून फेस येतो. असं झाड आहे. हाय गे रिंकूला दे ड्रोन बनवून.
दे, मी देते इकडे.
इथे एवढी शांतता असते ना गावी, खरंच म्हणजे खूपच छान वाटतं. कारण आजकाल शहरात इतकी शांतता नाही मिळत. अगदी मी व्हॉइस ओव्हर करते तेव्हासुद्धा पूर्ण घर मला बंद, विंडोसुद्धा बंद करावे लागतात, तर ती शांतता थोडीफार मिळते.
सर्वे
आपला विषय ते होत्या.
हळूहळू.
पहिले काय ते किती रुपयाचे ना काय काय तरी काय नाही आता.
तरी घुसायचे मध्ये.
आणि बघा करवंद.
विचारून आपण काय निघेल असं.
हा, कोंबडा की कोंबडी? कोंबडी.
तसं नाही, ती लाल कोंबडा का
कोंबडा हवा, कोंबडी आहे. कुठे कोंबडी? मग मग कोंबडा की कोंबडी आहे?
कोंबड्या आहे.
तू काय करतो रे?
कोंबडा की कोंबडी, कोंबडा की कोंबडी, कोंबडा
त्या दिवशी नदी गेलेला मी 9:30ला, म्हणजे कोणबी एखान भेटेल तर बाबूला होल खायचं, एक कोणबी नाही दिसली.
मग काय भेटलं?
कोंबडा
भेटलेला एवढा.
काय काय हे खातो?
तरी कोंबडी. ए कोंबडा की कोंबडी, कोंबडा तरी कोंबडी,
तुला खाता येईल का? पाडून ते नको, ते नको घेऊ. छिछी छिछी टाक टाक टाक, छिछी टाक. आणि हात धुवून ये जा, हात धुऊ जा.
कोंबडी, कोंबडा की कोंबडी, कोंबडा की कोंबडी, कोंबडी, कोंबडी.
करवंद खाऊन झालेले आहेत आणि आता आम्ही आलोत घरी. तर इथे पावभाजीची आता राहिलेली तयारी परत करतोय. कांदा थोडंसं परतून घ्यायचं आणि थोड्या वेळानंतर भोपळी मिरची टाकून ते दोन्ही परतून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये मी तेल आणि थोडं बटर यूज केलेलं आहे. बारीक चिरलेला टोमॅटो ॲड केला मी, त्याच्यानंतर तो परतून घेतला आणि मग आपले मसाले म्हणजे की मीठ, हळद, धनेजिरे पावडर, काश्मीरी मिरची पावडर, आपलं लाल मसाला आणि पावभाजी मसाला टाकला आहे. बॉईल केलेल्या भाज्या टाकून त्याच्यानंतर पाणी टाकून पावभाजी आपली रेडी आहे. आम्हाला वाटलं की पावभाजी कमी पडेल म्हणून थोडंसं भोपळी मिरची आणि बटाटा मी पुन्हा बॉईल करून त्याच्यामध्ये ॲड केलं.
लेली आहे पावभाजी, पण ब्रेड आम्ही असे भाजून घेतले पावभाजीसोबत खायला. पावभाजी खातो तू? जा. तुला शर्वीन तिखट लागली नाही? कशी लागली?
कशी लागली सर्वी?
व्हिडिओ
माऊ हाय, आम्ही टीव्ही बघत आहेत.
खेळायला आलाय का टीव्ही बघायला?
टीव्ही आणि खेळायला पण.
होय, ऑफिसमध्ये आलाय.
आणि पप्पा एकशी कसे करता?
कोकू कशी करते? कोकू उडी कशी मारतात? उडी अशी.
आणि एक बॅग मला मिळाली आणि त्यामध्ये माझे लहान, म्हणजे अगदीच लहानपणीचे नाही, स्कूलला असतानाचे हे ड्रेस आहेत, जे मी अजूनपर्यंत बरेच ड्रेस आहेत जे मी जपून ठेवले आहेत. आज पुन्हा एकदा त्यांना मी काढला बाहेर.
अय, तू कधी झोपणार?
दादाला हाक मार ना, दादाला हाक मार.
कधी झोपणार आहे तू?
आपल्याला झोप येईल, पण आजकालची लहान मुलं काही लवकर झोपत नाही. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.